संगमनेर विधानसभा मतदारसंघातील सायखिंडी गावामध्ये काँग्रेस पक्षाच्या काही कार्यकर्त्यांनी महायुतीचे उमेदवार अमोल खताळ पाटील यांच्या प्रचाराचे बॅनर बुधवारी रात्री फाडले असल्याचा संशय सायखिंडी गावातील महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. या घटनेचा सायखिंडी गावासह संगमनेर तालुक्यातील महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला आहे. संगमनेर तालुक्यातील विरोधकांना अजूनही दहशतीखाली काम करावं लागत आहे. या अगोदरही अनेक गावामधून असे विकृत काम काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केले असल्याचे बोलले जात आहे. सदर घटनेची माहिती संगमनेर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांना माहिती कळताच त्यांनी घटनास्थळी भेट देऊन या घटनेची पाहणी केली आहे व तालुका पोलीस ठाण्यामध्ये तशी तक्रार नोंदवली आहे. Mahasatta news bureau, Sangamner.
सायखिंडी गावामध्ये पाण्याचा प्रश्न असा बिकट झालेला आहे, त्यामुळं लोक आता या चाळीस वर्षाच्या राजकारणाला क- कंटाळून अ, कुठंतरी जागे झालेले. त्या त्या अनुषंगाने लोक दडपशाही करू राहिले, लोकांच्या घरी जाऊन फोटो काढू राहिले, यशोदांचे माणसं येऊन बळजबरीने दमदाट्या करायला लागले, फ्लेक्स फाडायला लागले, लोकांना जास्त त्रास करायला लागले. बस याचा जाहीर निषेध करतो.
खताळ या महायुतीच्या उमेदवाराचा बॅनर फाडला, तर या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि या सायखिंडी गावातली दहशत थांबली पाहिजे, तालुक्यातली दहशत थांबली पाहिजे. धन्यवाद.